श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे, कशी साजरी करावी अक्षय तृतीया जाणून घ्या. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. तसेच भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचे रूप असलेले परशुरामाचा जन्म याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील या दिवशी साजरी करतात. अक्षय तृतीय हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने याला शुभदिन मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते असे मानतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे जाणून घेऊयात या सणाची माहिती. आता आपण पौराणिक कथा जाणून घेऊया. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी करावे? अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केली जातात, तसेच नवीन वस्तू देखील घेतात. अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणे सुद्धा शुभ मानतात. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण घेतात. या दिवशी दान केले जाते. तर दानाचे महत्त्व आपण पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता.
अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजाविधी जाणून घेऊया. अक्षय तृतीयाच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो. असे म्हणतात, या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती, समृद्धी येते. दिवाबत्ती, धूपहार, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करावा. वरीलप्रमाणे आपण आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण साजरा केला पाहिजे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.